नमस्कार, मी आता डाळ करायलेली आहे मसुराची. व्हिडिओ करते जात्यावरल्या ओव्या. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. असं सोमवार व्रत मला कळना इडीला, शंभू बेलीच्या शंभू बेलीच्या व शंभू बेलीच्या झाडीला. मला कळना इडीला शे पानव तोडीत, शंभू बेलीच्या शंभू बेलीच्या व शंभू बेलीच्या झाडीला. आठ दिसाव सोमवारी हात लावून फणीला, चंद्र गुंपीला चंद्र गुंपीला व चंद्र गुंपीला येनीला. हात लावून फणीला एवढा राजस बंधू माझे, चंद्र गुंपीला चंद्र गुंपीला व चंद्र गुंपीला येनीला. आव घरात करते काम आणि बाहेर माझा कान, कुणी केलाय कुणी केलाय व कुणी केलाय राम राम.
आव घरात बाहेर माझा कान, माझ्या बंधवा सार एका. कुणी केलाया कुणी केलाया व कुणी केलाया राम राम. अव बाई व मानी तो साळूबाईचा सासयरा. पाणी पाजवा पाणी पाजवा व पाणी पाजवा वासयरा. माझ्या बाईचा सासयरा. काडा भांड्याचा पसायरा. पाणी पाजवा पाणी पाजवा व पाणी पाजवा वासयरा. धन्यवाद.